वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत हद्दीत पावसाळ्यापूर्वी गटारांची सफाई. वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत हद्दीत पावसाळी पाण्याचा निचरा होण्यासाठी गटारे आणि मोऱ्यांची कामे नियोजन पद्धतीने करण्यात येत आहेत. जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायतीने पावसाळ्यापूर्वी नाले साफसफाईला जोरदार सुरुवात केल्याने नागरिकांतून ग्रामपंचायत कमिटीचे कौतुक होत आहे. वासांबे ग्रामपंचायत हद्दीतील मोहोपाडा, आळी आंबिवली, खाणे आंबिवली, नवीन पोसरी, नवीन रीस वसाहत, रीस आदी परिसरात नालेसफाईच्या कामाला वेग आला आहे. सरपंच उमा मुंडे, ग्रामविकास अधिकारी विनोद चांदोरकर आणि स्थानिक सदस्यांकडून नालेसफाईचे काम सुरू आहे. पाताळगंगा नदीजवळ असल्यामुळे नाले आणि इतर ठिकाणचे पाणी नदीला जाते. जास्त पाऊस आल्यामुळे गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण होते. ठिकठिकाणी पाणी साठले जाते. यामुळे वासांबे ग्रामपंचायतीचे कर्मचारी ठिकठिकाणी नाल्यातील कचरा आणि गाळ काढताना दिसून येत आहेत. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.